पोषण माहाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी मूकनाटिका सादर करण्यात येत आहे, म्हणून सर्व पालकांनी व श्रोत्यांनी मूकनाटिकांचे निरीक्षण करा व आपल्या मुलांनाही काय होतं आहे नाटिकेत हे निरीक्षण करून करून पाहण्यास सांगा, जेणेकरून या नाटिकेचे महत्त्व बाळांपर्यंत पोहोचेल व सेविकाताईंच्या प्रयत्नाला यश येईल. या नाटिकेत पर्यवेक्षिका मॅडम, सेविकाताई, मदतनीसताईंनी सहभाग घेतलेला आहे आणि झाडाचे महत्त्व आपल्या बालगोपाळांना सांगण्याचा प्रयत्न करीत आहेत. बालमनापासूनच मुलांच्या झाडाचे महत्त्वाविषयी कसे महत्त्व राहील व त्याचे थोटे तोटे फायदे कसे असतात हे मुलांच्या बालमनावर बिंबवणे सर्व पालकांना आता काळाची गरज झालेली आहे. आपल्याला कोविड काळात बघायला मिळाले, म्हणून यांच्या या नाटिकेद्वारे आपण मुलांचे प्रबोधन करूया व झाडे वाचवूया. आपल्याला झाडे वाचवणे का महत्त्वाचे आहे, छान प्रकारे कृतीयुक्त नाटिका या ठिकाणी सेविकाताईंनी सादर केलेली आहे. यांच्या उत्साहाला सान छान प्रकारे आपण सर्वजण प्रतिसाद देऊया व प्रत्येक बाळाच्या नावाने एक एक झाडे लावूया.
नाटिका संपल्यानंतर झाडाचे महत्त्व सेविकाताई व पर्यवेक्षिका.
शिक्षिकाताई या ठिकाणी आपल्याला सांगणारच आहात. फक्त व्हिडिओ काळजीपूर्वक बघा व आपल्या मुलांना दाखवा, जेणेकरून या ठिकाणी या नाटिकेचे महत्त्व मुलांपर्यंत पोहोचेल.
मध्ये आपल्याला ऑक्सिजनची किती गरज होती, किती लोक दगावले गेले, ऑक्सिजन मिळायचा आणि लोक विकतचा ऑक्सिजन घ्यायचे, तरी काही लोकांना जीव गमावा लागला गमावा लागला. त्याच्यासाठी झाडे लावा, झाडे जगवा. झाडापासून आपल्याला विश्रांती मिळते, हवा मिळते, ऑक्सिजन मिळतो, ओरिजिनल ऑक्सिजन राहतो तो. आणि फळं मिळतात, नाना प्रकारचे विविध प्रकारचे फळं खायला मिळतात, गोड आंबट. हे म्हणजे हे झाड तयार केलेलं आहे, एकाच झाडाला काही सगळे फळं येऊ शकत नाही, पण हे नॅचरली म्हणजे दाखवण्यासाठी, कृती करण्यासाठी आपण सगळ्या फळांचं झाड तयार केलेलं आहे. आणि म्हणून सांगते, झाडे जगवा, झाडे वाचवा, जल ही जीवन आहे.
आमच्या या नाटिकामधून असा संदेश आहे की आपल्याला जर पर्यावरण हे आपल्याला चांगलं ठेवायचं असेल, आपल्या मुलांच्या भविष्यामध्ये आपल्याला झाडं जगवणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी हा संदेश गेला पाहिजे की घरोघरी, आपल्या घरीदारी, आपल्या अंगणवाडीच्या पटांगणात असेल, मराठी शाळेच्या पटांगणात असेल आणि आपल्या शेतात, शेताच्या बांधावर कुठंही आपण एक पेड, बोला काय आहे, एक पेड माँ के नाम, एक पेड बेटी के नाम. बेटी मुलगी जन्माला आली तरी एक झाड तिच्या नावाने लावायचं आहे. हाच मोठा संदेश आहे. आणि पर्यावरण हे पुढे आपण म्हणत होतो की मागे आपले अ, जे पूर्वज होते ते अ, ज्या वेळेस सांगत होते की आपल्याला बाटलीतून सुद्धा पाणी विकत घ्यावं लागेल, मग त्यावेळेस आपण काय म्हणायचो? आपले लोक काय म्हणायचे? हा, काय पण बोलतो, पाणी कुठं विकत घेणार का? हा, बरोबर आहे ना पहिले? पण आता काय करतोय आपणच? पाण्याच्या बाटल विकत घेतोय आणि त्या पितोय. मग अशी वेळ येणार आहे की पुढे जाऊन आपल्याला ऑक्सिजनची सुद्धा गरज पडेल, जर आपण झाडं लावले नाही तर. म्हणून आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी झाडं लावा आणि झाडं जगवा. जय हिंद.